नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सूरज तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, तो टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल आपण आज आलेलो आहे पिसार्वे फाटीमध्ये. पब्लिक डिमांड अड्डा म्हणजेच पिसार्वे फाटी. तर मुंबईच्या ज्या बिंजोडच्या शर्ती आहेत त्या ऑलरेडी चालू झालेल्या होत्या, पण आपले ब्लॉग येत नव्हते, कारण का आपल्या एरियामधले ना जे अड्डे आहेत ना ते कुठेतरी बंद होते इलेक्शनमुळे. आता इलेक्शन संपूर्ण पार पडलेलं आहे. समोरच बघू शकता आपण मस्त ताडाच्या झाडाखाली बैलांना उतरवायसाठी आपल्याला संपूर्ण सोय दिसते. आणि मित्रांनो, समोरच्या साईडला देखील 2-3 ठिकाणी आपल्याला बैलांना उतरवायसाठी माती वगैरे टाकून ठेवलेली आहे. म्हणजे या वर्षी तरी एकदम टॉपचा अड्डा आपल्याला बघायला भेटेल. पिसार्वे फाटी मंडप वगैरे झालाय, लवकरच झाले, अजून एक दिवस त्यांच्या हातामध्ये आहे, तरी पण अजूनपर्यंत संपूर्ण काम झालेलं आहे. नेहमीप्रमाणे आपल्याला बॅरिकेशन पण बघायला भेटतं एकदम काट्यांचा, आणि इथला बॅरिकेशन आणि इथला मॅनेजमेंट एकदम चांगलं असतं. कारण का एक बघू शकता तुम्ही एकदम उंच फाटी होती, थोडासा त्यांनी अजून माती वगैरे काढून म्हणजे इकडनं फाटीमध्ये कोणी यायची चान्सेस खूप कमी असतं आणि मॅनेजमेंट एकदम चांगली असतं. मोठा असा मांडव बनवलेला आहे. Live पण तुम्हाला बघायला भेटेल. लाईव्हचं नाव पण सांगतो, त्याच्या अगोदर आपण जाऊया फाटी बघूया. फाटी असणार आहे चढाची, थोडंफार चढण आहे आणि नक्कीच या फाटीमध्ये पळायला प्रत्येक नंदीला किंवा इतर गाडा मालकांना देखील आपले नंदी पळवायला खूप मजा येते, कारण का एक पब्लिक डिमांड म्हणून या अड्ड्याची ओळख आहे. समोरच्या साईडला मामागा स्टॉलची देखील सोयी सुविधा आहे. म्हणजे आपल्याला वडापाव अंडापाव यावर नेहमीप्रमाणे आपल्याला बघायला भेटेल. मस्त स्टॉल वगैरे टाकून घेतात जे आपले धंदापाणी म्हणजे बघा बैलगाडा क्षेत्रामुळे आपल्याला बरेचसे असे फायदे होतात जे आपले शेतकरी आहे, आपले स्थानिक आहेत त्यांना. मित्रांनो, लाईव्ह स्टँडच्या बाजूला आपण बघत आहात जसवी पशु आहार म्हणून. मित्रांनो, यांच्याकडे संपूर्ण म्हणजे आपले पशुखाद्य आहे ना ते मिळतो. भुसा असू द्या, पेंड असू द्या, कांडी पेंड, शेंगदाणा पेंड आणि इतर खाद्यपदार्थ तुम्हाला योग्य त्या दरात मिळून जाईल. आपल्या ग्रामस्थांचाच आहे, म्हणजे पिसार्वे ग्रामस्थ आहेत ना त्यांचाच आहे आणि गावात त्यांचं दुकान आहे. आणि या साईडला वरच्या साईडला नंबर वगैरे लिहिलेले आहेत. तर ज्यांना कोणाला घ्यायचं असेल ना त्यांनी 100% त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि किंवा गावातनं जाताना या मैदानात आलं ना तर तुम्हाला जाताना हा दुकान लागेल. दुकानावरनं जर काय घ्यायचं असेल ना 100% त्यांना कॉन्टॅक्ट करा किंवा फोन करून तुम्ही सांगू शकता आणि त्यांचा ॲड्रेस आहे ना तो विचारू शकता. मित्रांनो, अड्ड्याचा जो Location आहे ना तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला Location भेटून जाईल. मित्रांनो, अड्ड्याचं तुम्हाला Location भेटून जाईल आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि बघा किती अंतरावरती आहे आणि सगळ्या गाड्या मालकांनी येण्याचा प्रयत्न करा, कारण का एक मधोमध अड्डा आहे आपला पिसार्वे फाटी. बरेचसे असे गाड्या मालक असेल त्यांना जवळ पडतो हा अड्डा आणि एक पब्लिक डिमांड म्हणून अड्डा आहे. मित्रांनो, बैलांना बांधायला खूप सारी सोयी सुविधा आहे. समोरच्या साईडला झाडं झुडपं आहेत, म्हणजे आपले नंदी सावलीत राहतील. या अड्ड्यामध्ये मित्रांनो खूप कमी जे आपल्या बैलांना ताडपत्रे बोला किंवा इतर सोयी सुविधा म्हणजे सावलीसाठी, सावलीची काही चिंता करायची गरज नाही, कारण का समोरच्या साईडला संपूर्ण आपल्याला सावलीच सावली बघायला भेटतं. थोडंसं अड्ड्यापासून लांब आहे पण बाकी एक नंबर सोय आहे. आणि आता जाऊया आपण सुट्टी साईडला. या साईडनं आपली असणार आहे उजवी फाटी. उजवी फाटीला जायला समोरनं रस्ता आहे आणि डावी साईडला डावी साईडून, म्हणजे असं रस्ता पण झालेले आहेत आणि काहीच टेन्शन नाही आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये जे आपले कॉमेंटेटर असतात, म्हणजे आपले फुलेरा मामा असू दे किंवा राहुल दादा असू दे, त्यांना एकदम इझी व्ह्यू भेटतं. नंदी पण ओळखता येतात आणि हाईटला असल्यामुळे सुतावरती कोणी अगोदर तोंड लावले ते इझिली, म्हणजे आपल्याला परत परत बघायची पण गरज लागत नाही लाईव्हला. तरी पण एकदम सोयीसुविधा चांगली असणार आहे. दोन्ही या साईडला लाईव्हवाल्यांचं स्टँड मस्त बनवलेलं आहे त्यांना कॅमेऱ्यासाठी. आणि इथे असणार आहे आपला सूत. सूत बघा ऑलरेडी बांधलेला पाहिजे समोरच्या साईडला. तर चला आता फाटी बघूया. फाटी बघा एकदम मस्त क्लीन करून घेतलेली आहे. मित्रांनो, आता आपण आलो सुट्टीच्या जागेवर आणि जिथनं सुट्टी होते तिथने अजून थोडाफार एरिया वाढवलेला आहे त्यांनी. मस्त एकदम JCBमध्ये साफ केले. बैल थांबण्यासाठी पण भरपूर अशी जागा केलेली आहे त्यांनी. कसं वगैरे होती ती कापली. या साईडला पण आपल्याला बैला बांधायला मस्त एकदम सोय आहे. सगळीकडे नुसती झाडच झाडं आहेत आणि सावली पण एकदम मजबूत आहे. या साईडला पण थोडीशी झाडं वगैरे त्यांनी साफ करून मस्त बनवले. इकडनं पण बैल यायला बरीचशी थांबायला पण चान्स आहे. आणि सुट्टीवरनं बैल फाकायला नको म्हणून बांध वगैरे केलेलं होतं, पण अजून त्याच्यावरती माती वगैरे टाकून एकदम भारी अशी तयारी केलेली आहे. पाठी बघा एकदम मस्त क्लीन आहे आणि म्हणजे हे पण दगडं पण नाही आहेत फाटीमध्ये आणि नरम पण फाटी नाही आहे. म्हणजे एकदम आता या टाईमला तरी एकदम अशी कडक फाटी झालेली आहे. तुम्ही बघू शकता या साईडला पण एकदम कडक आहे फाटी आणि बैलांना देखील एकदम सोयीस्कर होतं आणि बैलांना कोणतीच प्रकारे दुखापत पण होत नाही. तर चला आता हळूहळू आपण जाऊया मधल्या एरियामध्ये. बघा थोडीशी अशी चढणीची फाटी वाटते, पण अगोदरपासून तरी एकदम मस्त त्याही फाटी साफ केली आणि चांगली बनवली आहे. तर मित्रांनो, हा अड्डा ना एकदम चांगला भरणार आहे आणि मोठ्या प्रमाणात गाडा मालकांची तसेच मोठ्या मोठ्या नंदींची आपल्याला गर्दी बघायला भेटणार आहे. कारण का एक राजा पवारची पण शर्यत जमले, त्याच्यानंतर सर्वांचा लाडका मथुर देखील येणार आहे याच अड्ड्यामध्ये. 100% येणार आहे. पण बघूया काही शुभम दादाचं नियोजन कसं असतं, फेरा असेल की शर्यत करतील. तर आणि जर महबूब असला तर आपल्यासोबत सुद्धा पलताना बघायला भेटेल. आपली महाराष्ट्राची लाडकी एवन जोडी पण बघायला भेटेल. कारण का आताच आपण एक फेरा पण बघितला मथुर महबूबचा, एकदम तुफानी पळाले. तर लवकरच नियोजन देखील असेल त्यांचं. तर बघूया शुभम दादा त्याच्याप्रमाणे त्याचं जो नियोजन आहे करण्याचा प्रयत्न करेल आणि आपल्याला या अड्ड्यामध्ये खूप सारे असे नंदी पलताना बघायला भेटतील, एकदम टॉप टॉपचे आहे.
मित्रांनो, पिसर्वे हा अड्डा आपला बैलगाडा संघटनेच्या परमिशनने होणार आहे. तसेच आपल्या बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष संदीप बाई माले हे देखील बघायला भेटतील. तसेच संघटनेचे संपूर्ण लोक आपल्याला या अड्ड्यामध्ये बघायला भेटतील आणि मोठे मोठे गाडा मालक देखील या आपल्या अड्ड्यामध्ये, पिसार्वे अड्ड्यामध्ये येणारच आहेत. तर बघूया आपण फाटी. मित्रांनो, जेमतेम आपली 1100 फुटाची फाटी असणार आहे आणि लेंथ पण बघा एकदम मस्त. एक गाडीसाठी एवढी अशी जागा आहे, म्हणजे आपल्या जेमतेम ना दोन बैलगाड्या बसतील एवढी जागा आहे. म्हणजे बऱ्याचशा नंदींना ना पलताना थोडासा तासामध्ये जाण्याची पण शक्यता असतं. त्याच्यासाठी फाट्या पण एकदम मोठ्या आहेत आणि आपली देवदगड असणार इथपासून तुम्ही इकडनं कुठनं पण आलटीपलटी करू शकता, पण देवदगड आल्याच्या नंतर देवदगड चाकणं चाक आपला जाता कामा नये आणि आपला तास पलटी करायचा नाही, नाहीतर गाडी बाद असतं आपली. नेहमीप्रमाणे आपला सूत आहे इथं आणि मॅनेजमेंट पण एकदम चांगली आहे. काट्या बिट्या लावल्या, एकदम मस्त केले आणि त्रास कोणत्याही प्रकारचा होणार नाही. मित्रांनो, अड्ड्यामध्ये आल्याच्या नंतर सगळ्यात जास्त प्रश्न विचारला जातो कमेंट सेक्शनमध्ये, तो म्हणजे आपला लाईव्ह कोणत्या चॅनलवरती आहे. तर नक्कीच क्रिश दादाचा फॉर्च्यून इव्हेंट लाईव्ह म्हणून असणार आहे. आणि क्रिश दादाचं असं आहे की नेटवर्क एकदम स्ट्रॉंग असतं आणि बिलकुल फ्लक्च्युएट होत नाही. आणि तसेच मोठ्या मोठ्या नंदींच्या एंट्री असू द्या, शर्यती असू द्या, त्या तुम्हाला एकदम नीट दाखवण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे काहीच तुमच्याकडनं मिस होणार होणार नाही. आणि बाकीचं जे आपल्या मुलाखती आहेत ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर संपूर्ण अड्ड्याची तयारी ते एकदम मस्त झालेली आहे आणि बाकीचं जे लाईव्हचं आहे ना त्याचं देखील सेटअप तुम्हाला लवकरात लवकर बघायला भेटेल. जसे आपले नंदी येतील ना मैदानामध्ये आणि पहिली शर्यतीपासून आपला क्रिश दादाचा लाईव्ह तुम्हाला बघायला भेटेल फॉर्च्यून इव्हेंट लाईव्ह म्हणून. तर आता जाऊन सबस्क्राईब करून ठेवा त्यांना पण, आणि म्हणजे सकाळी आल्या आल्या त्यांची लाईव्ह चालू झाल्या तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. आणि तसेच आपलं पण चॅनल सबस्क्राईब करा केलं नसेल तर, आणि बेल नोटिफिकेशन ऑलवरती ठेवा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ पडलेली तुम्हाला 100% सर्वात अगोदर बघायला भेटेल.